सानिका घरातील दररोजच्या कटकटीला कंटाळून घरातून निघून जाण्यासाठी विचार केला आणि रडत रडत ट्रेनमध्ये जाऊन बसली सानिका ट्रेनमध्ये बसून आपल्या आईच्या आठवणीने घेवरून रडत होती तेवढ्यात एका वृद्ध महिलेने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि हळूहळ आवाजात विचारलं बाळा का रडतेस सानिकाने गदगदलेलं स्वराज सगळं सांगायला सुरुवात केली एके दिवशी सकाळच्या वेळेस सानिकाने अचानक घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला तिच्या नवराने आणि मुलाने तिला खूप शोधलं पण ती सापडली नाही जेव्हा त्यांच्या कानावर तिच्या जाण्याचं कारण आलं तेव्हा सगळे अवाक झाले तिथं नेहमी चिवचवट करणारी घराला गजबजून टाकणारी सानिका आता शांत आणि गप्प होती ती फक्त कामात स्वतःला गुंतवून ठेवत होती आता आठवलं काल सानिका म्हणाली होती सगळं माझ्यावर सोपवून तुम्ही मोकळे होता मी काही मशीन नाही तिच्या बोलण्यावरून महेश तिच्यावर चिडला होता ती नाराज होऊन निघून तर गेली नाही ना हा विचार मनात येताच महेशचं मन बेचेन झालं विचारांची तंद्री जोरदार वेदनेने तुकली बघते तर काय विळीने सानिकाच्या बुटाला चांगलीच खोल जखम झाली होती आणि रक्ताचे थेंब खाली गळत होते सानिकाने वेदनेने तडफडत भाजी चिरायची टाकून दिली आणि पळत बेडरूममध्ये जाऊन बँडेज शोधू लागली रक्त वाहत होतं पण तिचा दुसरा हात बँडेज काढण्यासाठी हालचाल करत होता बेडवर लोळत असलेल्या महेशने एक नजर तिच्याकडे टाकली सानिकाला वाटलं आता क तरी कदाचित तो मदतीला येईल पण महेश फक्त म्हणाला कापलं का किती वेळा सांगितलं लक्ष देऊन काम करत जा आता बँडेज लाव एवढं बोलून तो पुन्हा मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसला म्हणतात ना मनावरचे घाव जखमांपेक्षा खोल असतात तसंच काहीसं सा सानिकाला जाणवलं तिने बँडेज लावलं होत वेदना तर होत होत्या पण मनातल्या वेदना थांबत नव्हत्या ती पुन्हा भाजी चिरायला परतली भाजी चिरताना अचानक तिच्या कानावर आईचा आवाज आला अगं उठ किती रक्त येते तुला काही समजत नाही का सानिकाने आश्चर्याने इकडे तिकडे पाहिलं पण आई कुठेच नव्हती ती कल्पना होती पण तिच्या आईच्या काळजीने भरलेलं आईचं प्रेमच तसं असत सानिकाच्या मनात विचार आला थोडं जरी कापलं तरी आई मला दोन तीन दिवस स्वयंपाक घरात येऊ देत नव्हती तेव्हा मी म्हणायची आई किती ओव्हर रिॲक्शन करतेस आईचं हे ओव्हर रिएक्शन कधी कळलंच नाही मला तिला आई आठवली तिच्या काळजीमुळे ती नेहमी चिडचिड करत असे पण आता तिचं तेच आईचं प्रेम तिच्या मनाला वेढवून गेलं होतं डोळ्यातून आशूर्व वाहत होते आणि मनातून मनातून ती पुन्हा तिच्या लहानपणीच्या आठवणीमध्ये रमली आता समजलं त्या ओवर रिॲक्शनमध्ये आईचं काळजीनं काळजीनं भरलेलं प्रेम होतं असं स्वतःशीच म्हणत म्हणत सानिका परत भाजी चिरू लागली पण यावेळी तिच्या डोळ्यात आईच्या आठवणींचा झरा वाहत होता पण आईला या गोष्टींची काळजी कुठे होती नाहीतर अशी अचानक या जगात तिला एकटीला सोडून गेली नसती आई आई तर निघून गेली पण तिची सवय कुठे जाते या सगळ्या विचारांनी सानिकाच्या हाताने सानिका सानिकाच्या हाताने यंत्र वाढवासारखी कामं करू लागली भाजी सु शिजवली होती आणि आता चपात्या बनवून डबा भरू लागली ही तर रोज सकाळची ठरलेली दिनचर्या होती सकाळी लवकर उठून रोहनला उठवणं त्याला आंघोळ घालून तयार करणं आणि त्याच दरम्यान त्याच्यासाठी नाश्ता आणि डबा बनवणं एवढं करता करता रोहनच्या बसची वेळ होत असे धावतवाळ त्याला सोडून परत आलेली सानिका काहीही वेळ बायात घालवत नसे स्वयंपाक बनवणं घराचा पसारा आवडणं पूजा करणं आणि महेशले वेळेची जाणीव करून देणं हे सगळं ती एका श्वासात करत असे महेशला डबा देऊन ऑफिसला पाठवून ती स्वतःसाठी थोडाही वेळ काढू शकत नसे तिचं स्वतःचं जेवण नाश्ता नेहमीच तो व तारेवरची कसरत असे ट्रेनमध्ये बसायला जागा मिळाली तर चपाती भाजीचा रोल कसा बसा गळून घेत असे नाहीतर ऑफिसमध्ये डबा संपवायचा आज मात्र ट्रेनमध्ये चढल्यावर समोरची रिकामी सीट तिला आपल्याकडे खुनवत आहे असं वाटलं ती मागच्या गर्तीतून वाट काढत सीटकडे धावली पण समोर एक वृद्ध महिला हळूहळू हळूहळू त्या सीटकडे येत होती सानिकाने चटकन सीटवर बॅग ठेवून डोळ्यांनीच तिला इशारा केला हे तुमच्यासाठी आहे त्या वृद्ध महिलेने हलकंसा असून सानिकाकडे पाहिलं त्या चेहऱ्यावरचं समाधान बघून सानिकाच्या मनाला एक विचित्र शांतता लाभली त्या महिलेचे हस्ते पाहून सानिकाला आईची आठवण पुन्हा झाली तिच्या आईचं हसं नाही असंच खोटंसं पण प्रेमळ असे नात असं असे आता सानिकाच्या चेहऱ्यावर हलकंचं सा स्मित आणि डोळ्यात अश्रू एकत्र चमकत होते ती दरवाजाजवळ टिकून उभी राहिली टेकून उभी राहिली आई नेहमीच म्हणायची एकदा तरी येऊन भेट पण मी संसार काम घरातले सगळ्या कामाच्या वेढात धावपळीत चक्रात मी अडकून गेली होती रोहनचा अभ्यास घरकाम ऑफिस केरी ऑफिस मयेचं काम या सगळ्या बेड्या पायाने इतक्या घट्ट बांधून ठेवले होते की आईकडे जाण्याचा विचारसुद्धा करू शकले नाही आई मुलगी भेटायला येईल या आशेवर जगत होती पण ती आशा अचानक निघून गेली आईच्या शेवटच्या दर्शनालाही मी पोहोचू शकले नाही मनातल्या मनात वाटत होतं की कदाचित आई माझ्यावर रोचली असावी ती थी मला तिचं शेवटचं दर्शनही देऊ इच्छित नव्हती आई गेल्यानंतर सानिकाला सतत वाटत राहिलं त्यावेळी सुट्टी घेतली असती तर कदाचित आज हा कायमचा पश्चाताप झाला नसता अचानक सानिकाच्या हातावर कुणीतरी प्रेमाने हात ठेवल्याची जाणीव झाली तिने चकित होऊन पाहिलं तर तीच वृद्ध महिला होती सगळं व्यवस्थित आहे ना त्या वृद्ध महिलेने विचारलं त्यांच्या काळजीने भरलेली नजर थेट सानिकाच्या डोळ्यात होती सानिकाने प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे पाहिलं त्या महिलेने तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूकडे इशारा केला सानिकाच्या लक्षात आलं आईच्या आठवणीने तिच्या डोळ्यातून अश्रू कधी वाहू लागले हे तिचं तिलाही कळलं नाही मनातील दुःख कधी ओसंडून बाहेर येईल याचा नेम नसतो या विचाराने ती शांत शांत झाली डब्यात असलेल्या सगळ्या महिला सानिकाकडेच बघत होत्या सानिकाने मग पटणं स्वतःला सावरलं आणि चेहऱ्यावर एक खोटं हास्य आणत म्हणाली आईची आठवण येत होती भेटून वृद्ध महिला म्हणाली खूप उशीर झाला सानिका गळ्याने कसं तरी एवढंच बोलू शकली त्या वृद्ध महिलेने तिच्या खांद्यावर हलकेच हात ठेवला आणि तिचं स्टेशन आल्यानंतर ती उतरली ती महिला उतरल्यावर एकामागून एक डब्यात इतर महिला चढू लागल्या सानिका बाजूला झाली आणि दररोजप्रमाणे आपल्या दुःखाला बाजूला ठेवत कामासाठी निघाली पण मोकळ्या वेळात आईच्या आठवणी तिच्या मनावर मनात डोक्यावर आणि डोळे पाणून जात होती आईच्या सानिकाच्या आधारवड होती तिच्या आईच्या मार्गदर्शनाने सानिकाने आयुष्यात खूप काही कमवलं होतं आई, आई नेहमी म्हणायची कुटुंब मूल संसार हे सगळे वेळेनुसार होईल पण तुझ्या आवडीनेवडी जपायला विसरू नकोस आई पुढे म्हणायची एक दिवस मुलं मोठी होतील स्वतःच्या आयुष्यात व्यस्त होतील आणि मग तुला एकटेपणा जाणवेल तेव्हा तुझ्या आवडी आणि तुझं व्यक्तिमत्व तुझ्यासोबत असावं लागेल सानिका गमतीने उत्तर द्यायची मला एकटं राहायला खूप आवडतं त्यावेळी मी मनसोक्त झोप काढणार आई हसून म्हणायची असं किती दिवस चालेल प्रत्येक दिवस सारखा वाटत नाही आवडी जोपासून ठेव तुला एकटेपणाला सामोरं जाण्यासाठी ताकद देतील आईच्या या शब्दाने सानिकाला प्रेरणा मिळायची ती जेव्हा स्वत कधी स्वतःला एकटी समजायची तेव्हा तिच्या मनात आईचे शब्द आणि तिचं प्रेम सोबत असायचं रोहनच्या जन्मानंतरही आईने तिची खूप काळजी घेतली होती तिच्या मदतीने सानिका लवकरच ऑफिसला जायला लागली सानिकाने अनेक वेळा विचार केला होता की घर आणि कुटुंबाची जबाबदारी लक्षात घेऊन तिला कामातून ब्रेक घ्यावा पण आई तिला नेहमी थांबवत म्हणायची घरी बसून काय करशील कमीत कमी कामासाठी घरातून बाहेर तर पडतेस तुझं मन लागतं आज ट्रेनमध्ये भेटलेल्या त्या काकूंनी डोळ्यातील पाणी ओळखून विचारलं तेव्हा सानिकाला जाणवले की त्या अनोळखी व्यक्तीकडूनही तिला आईचं आपले पण मिळालं पण महेश तिला असं वाटत नव्हतं महेश आणि सानिकाचं लग्न दोन्ही कुटुंबाच्या सहमतीने ठरलं होतं साखरपुड्यापासून लग्नापर्यंत एक महिना त्या दोघांनी खूप जवळून अनुभवलं होता त्या काळात सगळे त्यांना चिडवत म्हणायचे तुमचं लग्न अरेंज मॅरेजपेक्षा लव्ह मॅरेज सारखं वाटतं सानिका ऐकून लाजत होती पण तिच्या मनात मात्र महेशबद्दल अपार प्रेम होतं आज मात्र तिला आश्चर्य वाटत होतं की हा तोच महेश आहे जो तिच्या एका अडचणीवर विचलित व्हायचा आणि आता तिच्या जखमेतून वारा रक्त पाहणे त्याला काहीच फरक पडत नव्हता रोहनच्या जन्मानंतर संसाराच्या जबाबदाऱ्यांमध्ये सानिका एवढी गुंतली की महेश आणि तिच्या नात्यात एवढी दरी निर्माण कधी झाली हे तिला समजलंच नाही अचानक मोठ्या हॉर्नचा आवाज ऐकून सानिका विचारातून बाहेर पडली ती रस्त्याच्या मधोमध तशीच उभी राहिली होती पटकन स्वतःला सावरत ती रस्त्याच्या कडेला आली काही क्षण आजूबाजूला पाहून तिने अंदाज घेतला की ती नमकी कोठे आहे यंत्रमानवाप्रमाणे आपल्या स्टेशनवरून उतरून ती ऑफिससाठी निघाली होती तिने स्वतःला सावरलंही नव्हतं तोच तिच्या बॅगमधला फोन वाजू लागला एवढी गडबड झाली होती की फोनवरचं नाव न ना पाहता एका -एक श्वासात ती बोलली सर ट्रेन चुकली होती खरंच सॉरी स्टेशनवरून येतच आहे दुसऱ्या बाजूने हसण्याचा आवाज आला खरंच तू तर ट्रेनसारखी सुटली आहेस सानिकाने आश्चर्याने फोन कानापासून दूर करून नंबर पाहिला संध्या तू सॉरी अगं मला वाटलं ऑफिसमधून फोन आहे आमची बागीन तर बकरी झाली आहे असं वाटते तुला पुन्हा जंगलात बोलायची वेळ झाली आहे संध्या तिच्या नेहमीच्या थाट्यात बोलत होती सानिका तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत ऑफिसकडे चालत म्हणाली हो काय हो अगं तुला यावेळी यावंच लागेल नाहीतर पुढच्या वेळी बकरीच्या ठिकाणी मांजर व्हायला तुला वेळ लागणार नाही कुठं यायचं आहे तू काय बोलतेस मला काही समजत नाही सानिका थोडी अस्वस्थ होऊन म्हणाली शाळेचं गेट टुगेदर आहे सांगितलं होतं ना तुला लक्षात नाही का सध्याच्या आवाजात थोडासा उदासमाना आला संध्या मी तुला नंतर फोन करते आज मला खूप उशीर झाला आहे अगं ऐकून तर घे ना बाय म्हणून सानिकाने फोन ठेवून दिला ऑफिसवरून घरी येतानाही संध्याचं बोलणं तिच्या डोक्यात घुमत होतं तिला आठवलं की संध्याने गेल्या आठवड्यातच फोन करून गेट टुगेदरबद्दल सांगितलं होतं पण ती कशी जाऊ शकते घर ऑफिस सगळं तिच्या खांद्यावर आहे रोहनचा अभ्यास महेशचं ऑफिस सगळं कसं होणार आणि आता ती पहिली सानिका कुठे राहिली होती ती तर कदाचित आता राहिलीच नाही ऑफिसमधून घरी आल्यानंतर सानिका चहाचा कप घेऊन बसली तिला याच वेळेत थोडं निवांत बसायला मिळायचं रोहन त्याच्या बॅडमिंटन क्लासला गेलेला होता आणि महेश अजून ऑफिसमधून आलेला नव्हता त्या काही क्षणात तरी सानिका काही विचार न करता शांत बसून वेळ हरवू इच्छित होती पण तिच्या आयुष्यात असं होतं कुठे प्रत्येक वेळी एखादी आठवण तिला विळखा घालण्याची आणि ती त्या आठवणीत हरवून जायची आज असं काही होणार तोच फोनची रिंग वाजली स्क्रीनवर परत एकदा संध्याचं नाव झळकत होतं पण सानिकाने तिचा फोन उचलला नाही फोनवर मिस कॉल नोटिफिकेशन दिसू लागलं आणि त्या क्षणी व्हॉट्सअपवरही मेसेज आला तिने वरूनच आवाज लक्ष देत मेसेज वाचला संध्याचा मेसेज होता पुन्हा गेट टुगेदर बद्दल विचारत होती सानिका विचार करत राहिली की तिला जायचं आहे की नाही पण तिचं मन मन तिला सांगत होतं तू जाऊ शकत नाहीस मग याबद्दल विचार करण्यात अर्थ विचार करण्यात काय अर्थ आहे रात्री उशिरा रोनला झोपावून घरातलं सगळं आवरून ती रूममध्ये आली तर महेश त्याच्या फोनमध्ये डोकं खुपसून बसला होता सानिकाने महेशकडे एक एक कटाक्ष टाकला आणि आपल्या जागेवर पडली त्याच्या डोळ्यातून झोप अदृश्य झाली होती मन मात्र कुठेतरी भटकत होतं खरंच अंथरुणावरच्या दोन्ही बाजू कितीतरी वेळा वेगळ्याच दुनियेच्या रूप घेतात वास्तविक पाहता बिचाऱ्याच्या दोन टोकावर दोन जग बसलेली असतात अचानक तिला सुचलं की या दोन टोकावर बसलेल्या दुनियेच्या मधोमध मद संवादाचा एक मार्ग उघडावा ऐकलं का तिने विचारलं हा फोनमध्ये हरवलेला महेश असाच म्हणाला मी विचार करते काही दिवस कुठेतरी निघून जाते सानेकानं मनातलं सांगितलं सांगितलं कुठं महेशने अचानक तिच्या बोलण्याकडे लक्ष दिलं कुठेही संध्याचा फोन आला होता आमच्या शाळेत गेट टुगेदर आहे सानेगा अडखळत महेशला म्हणाली मग जातेश का महेश आता फोनमधून पूर्णपणे बाहेर आला होता कुठे मी गेली तर इथे कसं होईल सानिकाने थोड्या चिडक्या स्वरात विचारलं इथं काय होईल म्हणजे आम्ही आहोत ना असं नाही की सगळं तूच केलं म्हणून होतं तू काळजी करू नकोस आम्ही सगळं व्यवस्थित करू आणि तसेही अर्धा दिवस आम्ही सगळं घरातून बाहेर सगळी घरातून बाहेरच असतो महेशच्या बोलण्याच्या या स्वराने सानिकाची चिडचिड झाली ती तडफड तडतडत फणाली हो मी काय करते मी नसली तरी घर सगळं व्यवस्थित होतं का एक दिवस जाते मग कळेल घरातले एक तांबे उचलला जाणार नाही असं काही नाही मी सगळं करू शकतो तुला माहीत आहे का मी तुझ्या आधी स्वतः सगळं करत होतो मी बनवलेली डाळ तर माझ्या मित्रांना खूप आवडायची माझी डाळ फेमस होती उदय मंदार सगळ्यांनी तुला सांगितलंय ना सानिकाने तिखटपणे उत्तर दिलं ज्याचा स्वाद कधी मी घेतला नाही त्याचं त्याचं कौतुक कोणीही केलं तर काय उपयोग ना कधी मला ती डाळ खायला मिळाली ना कधी मी तुमचं काम बघितलंय खोटं कौतुक तर कुणीही करू शकतो सानिकाला माहीत होतं की महेशच्या डाळीला नाव ठेवणं त्याला सहन होणार नाही ना पण तिचं स्वतः केलेल्या कामाचं क्रेडिट कुणी हिसकावून घेतल्याने ती खूप दुखावली होती तिला खूप त्रास होत होता मनातल्या मनात त्यामुळे मनात। ती मुद्दा मन टोमणे मारत होती कुठे संवादाचा मार्ग उडगायचा हो उघडायचा होता आणि कुठे तिडा अधिकच वाढत गेला महेशचा संयम सुटला तो म्हणाला सानिका खूप झाला आता तुला काय वाटतं तुझ्या विना घर चालू शकत नाही का या गैरसमजत राहू नकोस तुला जिथं जायचं आहे तिथे जाऊ शकतेस मी घर आणि ऑफिस दोन्ही आरामात सांभाळू शकतो आणि लक्षात ठेव तुझ्याशी तुझ्याशी लग्न करण्यापूर्वी मी घर व्यवस्थित सांभाळलं होतं कधी बाहेरचं जेवण खाल्लं नाही आम्ही स्वतः बनवलेलं स्वतः खायचो आणि इतरांनाही खाऊ घातलं होतं सानिका रागाने म्हणाली जेव्हा मी खरंच निघून जाईल ना तेव्हा कळेल गृहस्थी काय असते ते हे बोलून ती दुसरीकडे वळाली आणि झोपायचं नाटक करू लागली मनातल्या मनात बडबड सानिकाने आंदोलनाच्या एका टोकावरून आपल्या जागेची सीमा ठरवली ठरवलीच नव्हे तर त्यावर चादर ओढून सीमे रेषेवर कुंपणही बांधलं महेश हे आपल्याच दुनियेत म्हणजेच मोबाईलमध्ये हरवून गेला बाबा बाबा उठा ना रोहनच्या आवाजाने महेश चकित होऊन उठला खिडकीतून हलकासा प्रकाश येत होता जो सकाळचं आगमन सांगत होता सकाळ झाली होती रोहनचा उदास चेहरा पाहून महेश घाबरून म्हणाला काय झालं आई घरात नाही रोहन रडक्या स्वरात म्हणाला घरात नाही तू वॉशरूममध्ये बघतलं बघितलंस का महेशने विचारलं रोहनने मान हलवत होकार दिला महेश विचारात पडला विचारात पडत उठला कदाचित ती बाजारात गेली असेल पण आई सकाळी बाजारात जात नाही तिला सकाळी किती कामं असतं रोहन सचिवासारखा तोंडाने म्हणाला महेशने अंथरुणावरून हाक मारायला सुरुवात केली सानिका सानिका आणि मग म्हणाला थांब मी आईला फोन करतो त्याने सानिकाला फोन लावला पण रिंग हॉलमधून ऐकू येत नव्हती येत होती रोण आनंदाने ओरडतच हॉलकडे धावत गेला आणि महेशच्या चेहऱ्यावरही एक हलकंसं हलकंसं हसू आलं पण हॉलमध्ये गेल्यावर पाहिलं तर रोहन रोहन सानिकाचा फोन हातात धरून उदासपणे उभा होता आईचा फोन तर इथेच आहे महेशने फोन रोहनच्या हातातून घेतला आणि आपल्या गळ्याला आपल्या गळ्याला लावला ला ला। आता महेशलाही खूप काळजी वाटू लागली होती सानिका अशा प्रकारे कुठेही न सांगता गेली असेल या आधी कधीच असं घडलं नव्हतं महेशनं प्रथमच रोहनला मग दूध आणि ब्रेड दिलं मग त्याच्यासोबत बसून सगळ्यांना एक एक कॉल क करून कॉल करायला त्याने सुरुवात केली रोहन दूध आणि ब्रेडला हातही न लावता बाबांकडे बाबांकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होता महेशने चार पाच ठिकाणी फोन केला पण कुठूनही सानिकाबद्दल कोणतीच काहीही माहिती मिळाली नाही आता मात्र महेशही खूप अस्वस्थ होऊ लागला तेव्हा स तेवढ्याच सानिकाच्या मोबाईलवर संध्याचा फोन आला एक शणईने घालवता महेशने फोन उचलला आणि संध्याला पूर्ण संपूर्ण परिस्थिती सांगितली संध्याने शांतपणे ऐकून घेतलं आणि मला आणि म्हणाली सानिकाने मला याबद्दल काहीच सांगितलं नाही तिने मेसेजलाही उत्तर दिलं नाही म्हणून तिला आज मी विचारायला फोन केला होता पण काही झालं का तुमचं काही भांडण वगैरे झालं होतं का सॉरी मला फक्त काळजी वाटली म्हणून विचारलं डोंट वाईड कदाचित ती इथेच कुठेतरी असेल मी माझ्या मित्रमैत्रिणींना विचारते तुम्हाला काही कळालं तर मला नक्की कळवा असं म्हणून असं म्हणून संध्याने फोन कट केला महेशला आता आठवलं काल रात्री त्यांच्यात भांडण झालं होतं पण असा वाद तर त्यांच्यात ते नेहमीच व्हायचा कदाचित असा वादच त्या दोघांमधलं संभाषण राहिलं संभाषण राहिलं होतं नाहीतर सानिका दिवसभर घरातल्या कामात व्यस्त राहायची मग ऑफिसचं काम त्यानंतर रोहनला संध्याकाळचं ती मोकळ्या मोकळी होईपर्यंत महेशला झोप लागायची वर्षानुवर्ष त्यांच्यातील संवाद कमी होत चालला होता रोहनच्या जन्मानंतर सानिकाचं सगळं लक्ष त्याच्यावर केंद्रित झालं होतं ती खरी असली तरी पूर्ण वेळ रोहनसोबतच असायची महेशही हळूहळू आपल्या मित्रांमध्ये आपलं जग शोधू लागला होता पहिल्यांदा दिवसभर बडबड करणारी सानिका सगळ्या ह्याच्यात बडबड करणारी सानिकाचा शांत होऊन फक्त कामामध्ये गुंतलेली होती काल तिच्याशी बोलताना महेशने घराची सगळी जबाबदारी सानिकाच्या खांद्यावर टाकली होती या गोष्टीवरून तो चिडला होता आणि तो तिला बोलत होता की मीही करू शकतो आणि कदाचित ती रुसून निघून गेली असावी हा विचार महेशला अस्वस्थ करत होता त्याने तिचा फोन चेक केला कदाचित त्यातून काही माहिती मिळेल की ती कुठे गेली आहे त्याने पाहिलं तर सानिकाच्या मोबाईलमध्ये अनेक मॅसेज अर्धवट वाचलेले होते काही मॅसेजमध्ये तिने त्याच्याशी बोलणं सोडलं होतं महेशला अपराधी वाटल्यासारखं वाटू लागलं तो विचार करत होता सानिकाला वेळ देणं वेळ देणं सोडून मी वेळोवेळी तक्रारच करत राहिलो महेशने सानिकाचा मोबाईल हातात घेतला आणि हळूच म्हणाला सानिका तू कुठे आहेस एकदा परत ये मी सगळं ठीक करेन तेवढ्यात दारावरची बेल वाजली रोहन धावत जाऊन दरवाजा उघडला त्याच्या पाठोपाठ महेशही धावतच गेला दरवाजा उघडताच समोर सानिका हसत उभी होती तिला पाहताच रोहनने तिच्या पायाला मिठी मारली महेश परत एकदा चढून ओरडला कुठे गेली होतीस फोन घरात ठेवला फोन घरातच ठेवला होतास आम्हाला कसं माहीत होणार तुला जरासुद्धा आमची काळजी नाही का सानिकाने महेशकडे आश्चर्याने पाहिलं तेवढ्यात रोहन म्हणाला आई मी तुला केव्हापासून शोधत होतो तुला माहीत आहे बाबांना किती टेन्शन आलं होतं तू घरात नाही तर सर्वांना फोन केले पण कोणालाच काहीच माहीत नव्हतं की तू कुठे गेली आहेस तुम्ही लोक नऊ वाजल्याशिवाय उठत नाही मग आज एवढं लवकर कसं उठलात सानिकाने रोनच्या डगर हात फिरवत म्हटलं आणि मग महेश महेशकडे नजर टाकत म्हणाली महेश स्वतःला रागात असलेलं दाखवत होता पण त्याचं लक्ष मात्र सानिकावरच होतं सानिका हसून म्हणाली काल सांग सकाळी सांगितलं होतं की आजपासून मी रोज आजपासून मी रोज योगा क्लासला जाणार आहे दोघांना सांगितलं होतं ना माझं बोलणं तुम्ही दोघे कुठे ऐकता चला पटकन ब्रश करा मी नाश्ता बनवते असं म्हणून सानिका आज जाऊ लागली की तेवढ्यात महेशने तिचा हात पकडला आणि गळ्याशी घट्ट पकडलं माहीत नाही कसं तो डोळ्यातलं पाणी थांबवत होता तरीसुद्धा त्याच्या डोळ्यातून आश्रू वाहू लागले होते सानिका महेशला पाहून हैराण झाली होती महेश प्लीज काय झालं सॉरी सानिका मी इथून पुढे तुला कधीच एकटीला राहू देणार नाही मी सगळं व्यवस्थित करेन मी तुझी काळजी घेतली नाही सानिकाने महेशला सोफ्यावर बसवलं आणि त्याच्याजवळ बसली आणि जवळच उभ्या असलेल्या रोहनला तिने इशारा केला इशारे करून पाणी आणायला सांगितलं महेश काय झालं तू माझी काळजी घेतली नाहीस मी तुला कधी असं म्हटलं का काल तर मी रागाने सॉरी नाही सानिका आय एम सॉरी मी रागाने सॉरी नाही सानिका आय एम सॉरी सानिका तुला माहीत आहे सकाळपासून तू दिसली नाहीस तेव्हा मला जाणवलं की तू नसलीस तर हे घर आणि ज हे जग किती रिकामु होईल तू आमची शक्ती आहेस तू नसेल तर घराला घरपण नाही आम्ही तुझ्या वंदनामध्ये बांधलो आहोत असं काही नाही सानिका महेशला आधार देत म्हणाली पाण्याचा पेला घेऊन आलेला रोहन महेशला बघत होता महेशने पाणी पिलं आणि रोहनला आपल्या मांडीवर बसवलं रोहन तुझ्या आईला तुझ्या मैत्रिणींना भेटायला जायचं आहे आपण दोघं मिळून काही दिवस घर सांभाळूयात तू तुझ्या बाबांबरोबर राहणार ना सानिकाचे डोळे पाणवले रोहनने नाही म्हणून मान हलवली बाबा आईशिवाय घरी चांग घर चांगलं वाटत नाही माहीत आई तुझ्या आईशिवाय मला पण चांगलं वाटत नाही पण आईला सुट्टी आवी आहे ना तू शाळा सुटल्यानंतर बॅडमिंटन खेळायला जातोस बाबा ऑफिसनंतर त्यांच्या मित्रांना भेटतात आईला पण तिच्या मैत्रिणींना भेटावं वाटतं मैसं बोलणं ऐकून रोहन सानिकाकडे पाहिलं आणि आपल्या छोट्या मनामध्ये विचार करून म्हणाला ओके पण आई तू तु तुझा फोन घेऊन जात जा आणि रात्री झोपण्या अगोदर मला एकदा व्हिडिओ कॉल कर चालेल ना सानिकाने भरलेल्या डोळ्यांनी मान हलवून आपली स्वीकृती दाखवली आणि रोहनला आपल्या छातीशी कवटाळलं अरे अरे आई आणि मुलामध्ये प्रेमामध्ये बाबांना विसरलं का महेश सानिका आणि रोहनला दोघांनाही यांनाही गळ्याशी लावतो रोहन मोठ्या आवाजात हसू लागला सानिकाने महेशच्या खांद्यावर डोकं टेकलं आणि हसत म्हणाली योगाचे फायदे योगाचे फायदे होते पण असेही फायदे होऊ शकतात हे हास समजलं सानिकाचं बोलणं ऐकून महेश मोठ्याने हसू लागला तर मग मित्रमैत्रिणींनो एखादी गृहिणी जर घरातून निघून गेली ती घराची कशी अवस्था होती ते या कथेतून दिसतंय तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद